जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस या निमित्तानं आमच्या पार्टीच्या माध्यमातून माननीय तालुक्याचे आमदार सुहासभाई बाबर, तानाजीराव पाटील आणि आमच्या गावचे सरपंच अमोल मोरे आणि आतापर्यंत झालेले डेप्युटी सरपंच यांच्या माध्यमातून दिघंची गावामध्ये बऱ्यापैकी विकास करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सर्वसाधारणपणे शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्ते असतील, गटारीचा प्रश्न असेल, हे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी ती कामं झालेली आहेत. पण विकास हा कधी थांबत नसतो, तो विकास वारंवार करायचा असतो. अनेक इथून पुढच्या काळामध्ये आमच्या पार्टीच्या माध्यमातून, तानाजीराव पाटलांच्या माध्यमातून, माननीय आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून आणि आमचे <clears throat> उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या माध्यमातून ज्या राहिलेल्या काही समस्या असतील, जो विकासाची कामं असतील, ते निश्चितपणे आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सध्या दिघंची गाव लोकसंख्येच्या मानानं मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, इथली लोकसंख्या वाढलेली आहे. सध्या पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे वाडी वस्तीवर असेल तो थोडासा भेडसावतोय. प्रामुख्यानं आम्ही पृथ्वीराज भैया पाटील यांच्या माध्यमातून याच्यावरती काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. येत्या दोन महिन्यामध्ये आमचा जो वाड्या वस्त्यांचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो शंभर टक्के आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. शंभर टक्के त्या प्रश्नाला आम्ही न्याय देऊ. आमचा मुख्य प्रश्नच तो सध्या आहे. कारण काय झालंय, गाव वाढल्यामुळं सध्या गावाला पाण्याचा पुरवठा होताना पाठीमागे येणारा जो वॉटर सप्लायचा सप्लाय आहे तो कमी प्रमाणात आहे आणि तो वॉटर सप्लायचा सप्लाय वाढवण्यासाठी आम्ही मंत्रालयामध्ये त्याचा पाठपुरावा करतोय सुहास भैया बाबर यांच्या माध्यमातून. तो येत्या दोन महिन्यामध्ये तो निश्चितपणानं पूर्ण होईल आणि वाडी वस्त्यांना जो पाणी पुरवठा अखंडित होतोय थोड्या प्रमाणामध्ये तो निश्चितपणाने खंडित होईल. आणि
अ, एक गोष्ट अशी सांगितली जाते की अ, विरोधी पक्षाच्या माध्यमातून म्हणजे भारतीय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून की राज्यात आमची सत्ता आहे, केंद्रातही आमची सत्ता आहे, त्यामुळे तुम्ही आमचा उमेदवार जर इथं निवडून दिला तर निश्चित होणाऱ्या विकासाला अ, मोठा अ, फरक पडेल की जेणेकरून अ, सत्ता केंद्रित असल्यामुळे अणु अ, मिळणारा निधी हा मोठ्या प्रमाणात मिळेल.
पाच मिनिटात कसं आहे, त्यांचं म्हणणं चुकीचं नाही, त्यांची सत्ता राज्यात आहे, केंद्रात आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे, या तालुक्याचे आमदार, मतदारसंघाचे आमदार सुहासभाई बाबर आहेत, इथला सरपंच शिवसेनेचा आहे आणि खासदार हा आपल्या विचाराचा आहे. त्यामुळं विकासाचा जो लागणारा निधी आहे तो ह्यांच्या माध्यमाने येतो. राज्यात सरकार जरी भाजपचं असलं, केंद्रात असेल, पण इथं जो लागणारा उपलब्ध होणारा जो निधी असतो तो यांच्या माध्यमातून मिळतो. त्यामुळं निश्चितपणानं लागणारा जो निधी आहे तो आमच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर त्यांचं म्हणणं असेल तर ते मला त्याच्यात काही जास्त बोलायचं नाही.
तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला बरोबर आहे. ते जे म्हणतायत की आमचं राज्यात सरकार आहे, केंद्रात आहे, परंतु त्या सत्तेचा आम्ही घटक आहोत, त्यामुळे आम्हाला सुद्धा निधी मिळेल अशी आम्हाला आशा आहे आणि मिळेलही.
अं, जाता आता काय सांगचाल मतदार?
जाता जाता मी एवढंच सांगेन, आमची पार्टी जी आहे सातत्यानं विकासाचा मुद्दा घेऊन लढणारी पार्टी आहे, संघर्ष करणारी पार्टी आहे. मध्ये दोन वर्षामध्ये दोन टर्मला आमच्या आमदार नव्हते अनिल बाबर, तरी सुद्धा आमची पार्टी सातत्यानं कामात राहिली आणि सध्या तरी आमचे दोन टर्म आमदार आहेत. मागच्या वेळेला अनिल बाबर आमदार होते, त्यांच्यामधून आम्ही विकास शेतीचा प्राण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. सध्या सुहास बाबर आमदार आहेत, तेही त्या ताकदीने उभे राहिलेले आहेत. इथून पुढं पृथ्वीराज भैया पाटील यांच्या माध्यमातून शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल आणि शेतामध्ये जे डीपीचा प्रश्न सध्या निर्माण होतोय तो प्रश्न असेल, शिवाय आणि पाण्याचा प्रश्न असेल, तो आम्ही निश्चितपणानं पृथ्वीराज भैया पाटील आणि देवाबा पुसावळे आणि हेगडे यांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.